या बातमीचे प्रायोजक आहेत आयशा केक क्लासेस. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बावीस अकरा.
देशाच्या सर्वांगीण विकासात शिक्षकाचा मोलाचा वाटा, doctor Veerbhadra Dande. रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्ट सिटी आयोजित नेशन बिल्डर अवॉर्ड पुरस्कार वितरण सोहळा नुकताच Valentine circle English medium school येथे थाटात संपन्न झाला. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर वीरभद्र दंडे, रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे असिस्टंट गव्हर्नर रोटरियन विठ्ठल वंगा हे होते. रोटरीच्या सामाजिक कार्याचाच एक भाग म्हणून रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्ट सिटीने आठ समाजात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांचा गौरव करून सन्मान केला. पुरस्कारप्राप्त शिक्षक डॉक्टर उमाकांत जाधव, इंजिनियर बसवराज बिराजदार, प्राध्यापक सचिन मोहिते, डॉक्टर युवराज सुरवसे, सौ कोडम उमा, सौ बाबानगरे रेखा, सौ राजश्री पंतोजी, सौ आयेशा अलीम यांचा रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्ट सिटी नेशन बिल्डर अवॉर्ड पुरस्कार देऊन सन्मान केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रेसिडेंट रोटरियन दे रविराज दरेकर यांनी केले. पाहुण्याचा परिचय रोटरियन महेश साळुंके यांनी करून दिली. सत्कार मूर्तींचा परिचय रोटरियन सत्यन दुधनकर यांनी करून सूत्रसंचालन महेश साळुंके व आभार डॉक्टर अकबर साहेब नदाफ यांनी मानले. यावेळी प्रकल्प संचालक रोटरी नागेश शेंडगे, रोटरी क्लब सदस्य अनिल चांडक, योगीनाथ कुडते, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.